माणूस ज्या बाबींच्या सहवासात जातो, ज्या घटकांच्या सहवासात जातो, ज्या व्यक्तींच्या सहवासात जातो त्याचे परिणाम होतात. तसेच ज्या गोष्टीचा तो स्वीकार करतो त्याचेही परिणाम होतात. काही गोष्टी ह्या आपल्याला मुद्दाम स्वीकार कराव्या लागतात, घ्याव्या लागतात. काही गोष्टी आपण नाही घेतल्या तरी त्याचे परिणाम होतात. आता नाही घेतल्या तरी परिणाम होणाऱ्या काही गोष्टी आहेत. त्यातला भाग म्हणजे उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला उष्णता लागते, पाऊस पडायला पा-, पाणी अंगाला लागणार. हिवाळा आहे, थंडी वाजणार, तो परिणाम करतोय. म्हणजे निसर्ग असा परिणाम करतो. म्हणजे ह्याला ह्या नैसर्गिक पर्यावरण आहे, याचाही परिणाम माणसाच्या जगण्यावर होत असतो, जीवनावर होत असतो. तर काही गोष्टी ह्या मुद्दाम स्वीकाराव्या लागतात, मुद्दाम कोणाच्या तरी सहवासात जावं लागतं. एखादा लोखंड चुंबकाच्या सहवासात गेला आणि त्यांचं त्या चुंबकाचं घर्षण झालं तर त्या लोखंडामध्ये देखील चुंबकत्व काही प्रमाणामध्ये येते. दुधाचं भांडं आहे, त्या दुधाच्या भांड्यामध्ये थो पाणी, पाण्या पाण्याच्या ग्लासमध्ये पाणी आहे, ते ग्लास पाणी ग्लासातलं पाणी टाकलं, पाणी गे त्या दुधामध्ये गेलं तर दुधाचंच रूप ते धारण करतं. पाणी जैसा पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाए वैसा असं म्हणतात. तर परिसाचंही उदाहरण देतात. ते परिसाच्या सहवासामध्ये लोखंडचं सोनं होते असं <coughs> सांगतात. ती कल्पना आहे. म्हणजे संत चांगल्या संगतीमध्ये माणसाच्या जीवनाचं सोनं होते असं त्यांना सांगायचं असतं. आता मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, काही गोष्टी ह्याचा स्वीकार आपल्याला मुद्दाम करावा लागतो, काही गोष्टीच्या सहवासात आपल्याला मुद्दाम जावं लागतं. मग आता कोणत्या गोष्टीच्या सहवासात जायचं, का जायचं, किती जायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये, ज्या <clears throat> विषयामध्ये यश प्राप्त करायचं आहे त्या क्षेत्रातील त्या विषय तज्ज्ञांच्या सहवासात जर आपण गेलो, त्यांच्याशी चर्चा केलो, त्यांचं ऐकून घेतलं, तशा पद्धतीचं वर्तन केलं तर आपल्या परिणाम होते. आपण काहीच ऐकायचं नाही, काहीच मानायचं नाही तर कितीही चांगला व्यक्ती असतील तर त्याच्या सहवासाचा परिणाम होत नाही. फुलाच्या सहवासात गेलो आणि आपण फुलाचा सुगंध घेतो, <clears throat> फुलाचा परिणाम आपल्यावर होत असतो. आपल्याला तिथं जशी संगत तशी रंगत म्हणतात. म्हणजे आपण ज्या गोष्टीच्या संगतीत जातो तसे आपल्या ज व्यक्तिमत्वाला रंगत येत असते. आता एक या ठिकाणी म्हणले म्हटलेलं आहे बघा, मी वा- सांगतो आपल्याला. पानी की एक बूंद, पानी की एक बूंद गरम तवे पर पड़ती है तो मिट जाती है, कमल के पत्तों पर गिरती है तो मोती की तरह चमकती चमकने लगती है, सीप में आती है तो खुद मोती बन जाती है. पानी की बूंद तो वही है, फर्क तो बस संगत का है, असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे. तर आपण या विचाराचा स्वीकार जर केला की आपण व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. म्हणून आपल्याला कोणत्याच्या काही गोष्टीच्या सहवासात आपण अनिवार्य असतात, पण काही सहवासी आपण ठरू शकतो. तर आपल्याला कोणकोणत्या घटकाचा आपल्यावर परिणाम होतो? आपण जसं अन्न घेतो तसं आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो. अन्न जर पौष्टिक असेल तर आपलं शरीर, आपलं मन देखील चांगलं बनायला मदत होते. पाणीसुद्धा चांगलं असेल तर आपलं आरोग्य उत्तम राहते. आपण मुद्दामहून ऑक्सिजन जर जास्त घेतला, आता जी माणसं रोज प्राणायाम करतात, जे ऑक्सिजन मुद्दाम घेतात, त्याला मुद्दाम आपल्या शरीराच्या शरीरामध्ये नेतात, त्या तो ऑक्सिजन शरीरावर परिणाम करतो आणि तुमच्या शरीरावर चांगले परिणाम दिसून येतात. आरोग्य उत्तम राहायला मदत होते, उत्साह, आत्मविश्वास वाढायला मदत होते, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते. हा परिणाम करतच असतो घटक. ज्या नको त्या गोष्टी जर शरीरात गेल्या त्याही परिणाम करत असतात. म्हणून कुठे काय टाकायचं, कुठे काय नाही. आपण जर पोटात पेट्रोल टाकलं तर आपली बॉडी बंद पडेल, तर गाडीत टाकलं तर गाडी चालेल. म्हणजे को ती गोष्ट, जी गोष्ट आपल्याला अपायकारक आहे हे लक्षात येऊनही जर ती गोष्ट आपण स्वीकारली तर त्याचे घातक परिणाम आपल्याला होतात. याची जाणीव असणं, जाणीव करून देणं आणि जेव्हा जाणीव होते तातडीनं बाहेर येणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. आता समाजामधल्या आपल्याला समाजात राहायचं म्हणजे व्यक्तींच्या सहवासात राहावं लागतं.
लक्षात आलं? आता ह्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे असतात, भावना वेगवेगळ्या असू शकतात, विचार, भावना, कल्पना वेगवेगळ्या असतात, त्यांच्या कृती वेगवेगळ्या असतात. आपण जाणीवपूर्वक अशा ठिकाणी बी अलर्ट राहणं अतिशय गरजेचं आहे. त्यांच्या कोणत्या विचाराचा स्वीकार करायचा, कोणत्या कृतीचा स्वीकार करायचा आपण ठरवलं पाहिजे. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. आपण तिथे जर निश्चय करू शकलो, मला हे नाही घ्यायचं, मला हे घ्यायचं. हं? काही जण काही जण दारू पिणाऱ्यांच्या सहवासात राहतात, पण स्वतः दारू पित नाही. त्यांना पा देऊ देतात, परंतु स्वतः घेत नाहीत. काही काही दारू विकणारे सुद्धा दिवसभर दारू विकतात, परंतु स्वतः दारू पित नाही. म्हणजे दारूच्या सहवासात आहे म्हणजे त्याचा स्वीकार केला तर तो परिणाम करतो, स्वीकार नाही केला तर परिणाम करत नाही. तर व्यक्ती ह्या सकारात्मक विचाराच्या सहवासामध्ये, ज्या सहवासामुळे आपल्याला काहीतरी मार्गदर्शन मिळते, काही प्रेरणा मिळते, काही प्रोत्साहन मिळते, काही शिकायला मिळते. जो व्यक्ती चांगल्या गुणांचं चिंतन मनन करत असतो, चांगले विचार सांगत असतो, त्याचा परिणाम आपल्यावर होतो. आता विचार काही आता विचारचा एका ठिकाणी भाषण चालू आहे, ते विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये जात असतात. दोन मन आहेत, एक अंतर्मन, एक बाह्यमन. जेव्हा बाह्यमन दुसऱ्या गोष्टीत गुंग आहे, तरी पण मध्येच मध्ये अंतर्मनामध्ये पण जागा मिळतच असते. म्हणून जेव्हा भाषण चालू असते काही विचार आपल्या मनावर जातच असतात. त्यामुळं चांगले विचार घरामध्ये लावून ठेवणं, चांगले व्हिडिओ तुम्ही ऐकत राहिलात, चांगल्या विचाराची गाणी, चांगले प्रेरणादायी गाणी, चांगले प्रेरणादायी सकारात्मक व्याख्यानं, तर तुम्ही ऐक काम करत करत ऐकत गेला तरी त्याचे परिणाम तुमच्या मनावर होतात आणि घरातलं वातावरण सकारात्मक व्हायला आणि सकारात्मक वातावरणामध्ये <clears throat> माणसाचं व्यक्तिमत्व घडायला मदत होत असते. आता ग्रंथ आहेत, <clears throat> तुमच्या ग्रंथ आहेत म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व घडते का? नाही. ते ग्रंथ तुम्हाला वाचावे लागतील, त्याचं चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल. त्यामध्ये जे काही विधायक सांगितलेलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. स्वीकारल्याशिवाय आकार येत नाही.
तर त्या गोष्टी कृतीत आणाव्या लागतात, त्याचा परिणाम होत असतो. पण त्याची सुरुवात ही स्वीकारण्यातून होते. आधी मनाचं परिवर्तन व्हायला लागतं. ते विचार वाचले, ऐकले, त्याचं चिंतन केलं, मनन केलं, ते सांगितलं, तर त्याच्यातून मन बनायला तयार होते. आणि मन मन बनण्याची जी प्रक्रिया आहे, मन बनण्याची जी प्रक्रिया आहे ती तुमच्या व्यक्तिमत्वाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मन केले तैसे होये, धावडिले तेथे जाय, असं संतांनी सांगितलेलं आहे. संत एकनाथ महाराजांचं हे वचन आहे. वेचिते वचन जेणे राहे समाधान, असं तुकाराम महाराजांनी देखील सांगितलेलं आहे. म्हणजे विचार जसे स्वीकाराल तसं तुमचं मन बनते. आणि <clears throat> मन समाधान करणारे जर विचार तुम्ही स्वीकारले तर तुमचं मन समाधान होते. तर मित्रो, आता काही ग्रंथाबद्दल मी तुम्हाला दोन काही गोष्टी सांगणार आहे. ग्रंथामुळे या माझ्या ध्येयवेद या पुस्तकामध्ये एक या विषयावरचा लेखच आहे. असे अनेक लेख आहेत, त्यातला एक लेख आहे तो म्हणजे तो जो पेज क्रमांकही सांगतो तुम्हाला. आणि ग्रंथ ग्रंथ जीवन घडवतात, सदतीस क्रमांकाच्या पेजवर हा लेख. चांगल्या ग्रंथाने अनेकाचे जीवन घडविलेले आहे. आजही हे कार्य होत आहे. ज्यांना स्वतःचे आणि इतरांचे जीवन घडवायचे त्यांनी प्रेरणादायी ग्रंथांचा स्वीकार करण्याची गरज आहे. केवळ ग्रंथ वाचल्यानेच माणसे घडत नाही, त्या ग्रंथाचे मर्म जाणून तसे कर्म केले तरच नवा धर्म आपण घडवू शकतो. तर या ठिकाणी महात्मा गांधी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले अशा काही महान व्यक्तिमत्वावर काही ग्रंथांचे परिणाम झालेले आहेत आणि त्यांचं म ते महान बनण्यासाठी जे काही घडले त्यामध्ये त्यांचं या ग्रंथाचा महत्त्वाचा सहभाग राहिले राहिलेला आहे. महान जगणं काय असते याचा बोध ग्रंथ देतात. आपण ज्या स्तरावर जगतो त्यापेक्षा वरच्या स्तरावर जाण्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा देतात. मरण्याचा विचार करणाऱ्या माणसाला तारण्याचे कार्य करतात.
अण्णा, थोर समाज सुधारक अण्णा हजारे यांचे एक उदाहरण बोलके आहे. स्वामी विवेकानंदांच्या ग्रंथाने त्यांना सावरले, आवरले आणि विकास विकास कार्याची प्रेरणा दिली. महात्मा फुले यांच्यावरही अनेक ग्रंथाचा प्रभाव होता. थॉमस पेन यांच्या ह्युमन राईट्स, मानवी हक्क या ग्रंथाचा विशेष प्रभाव पडला आणि मानवमुक्तीच्या कार्याला त्यांना बळ मिळालं. रस्किन यांच्या अंटू this last या ग्रंथाचा महात्मा गांधीवर परिणाम विलक्षण झाला आणि गांधीजींच्या चरित्रातील सर्वोदय, हरिजन सेवा, वैश्विक भावनेची प्रेरणा रस्किन यांच्या या ग्रंथातून मिळते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक विलक्षण ग्रंथप्रेमी होते. त्यांच्या जडणघडणीमध्ये ग्रंथाचा महत्त्वाचा सहभाग आहे. त्यातल्या एका ग्रंथांचा उल्लेख मी तुमच्या समोर ठेवणार आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कृष्णाजी केळुसकर लिखित गौतम बुद्धांच्या चरित्राचा विशेष प्रभाव पडलेला आहे असं सांगितले जाते. तसं त्यांच्याच नाही तर अनेक ग्रंथांचा अनेकावर परिणाम असतो. ग्रंथ माणसाचे जीवन घडवतात, म्हणून ग्रंथ प्रत्येकाने आपल्या ग्रंथ ग्रंथ वाचले पाहिजे, ग्रंथाचं वाटप केलं पाहिजे, घरात ग्रंथ असले पाहिजे. म्हणून या ठिकाणी गुरु गोविंद सिंग महाराजांनी गुरु ग्रंथ साहेब या पवित्र ग्रंथाला गुरु मानण्याचा उपदेश केला. गुरु मानियो ग्रंथ, ग्रंथाला गुरु माना, हा त्यांचा उपदेश अनुकरणीय आहे आणि मानवजातीला प्रेरणा देणार आहे. मित्र, अशा अनेक ग्रंथांचा सहवास तुम्हाला लाभला पाहिजे ही यामागची भावना आहे माझी. तर संगतीचा परिणाम नक्कीच होत असतो. आणि विचार आता काही जसं ऑक्सिजन जाणीवपूर्वक घ्यावा लागते तसे विचार जाणीवपूर्वक वाचावे लागतात, जाणीवपूर्वक ऐकावे लागतात, जाणीवपूर्वक सांगावे लागतात. आणि ज्यांना विचाराचा, चांगल्या विचाराचा कंटाळा असेल त्यांची अधोगती होणार हे तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो. कारण चांगल्या विचाराचा आपण स्वीकार केला नाही तर जर तर वाईट विचार तुमच्या डोक्यामध्ये निर्माण होतात, ते तुम्हाला वाईट विचाराचे बळी पडाल. म्हणून चांगले विचार हे जीवनाचं होकायंत्र आहे. मन, मेंदू आणि मनगट घडवण्याला देखील तुम चांगलेच विचारच काम करतात.
मग हे विचार अंतर्मनापर्यंत मात्र गेले पाहिजेत, त्या विचाराची रुजवणूक झाली पाहिजे. जसं बी रुजलं तरच त्याचं वृक्षात रूपांतर होऊ शकतं, तसे विचार हे मनात रुजले तरच त्या विचाराचा परिणाम आपल्याला अनुभवायला येतो. म्हणून ते विचार अंतर्मनापर्यंत जाण्यासाठी वारंवार त्या विचारावरचं वाचन केलं पाहिजे, भजन केलं पाहिजे. भजन म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा काय लावलं असं भजन म्हणतात. त्याचा अर्थ चांगले विचाराचं भजन झालं पाहिजे, कोणाला काही वाटलं तर. म्हणून काही व्यक्तीच्या सहवासाने माणसं घडली, जसे ग्रंथाचे उदाहरण मी सांगितलेलं आहे. काही व्यक्तींचाही आपण उल्लेख करतो, काही काही स्थळांचाही, काही स्थळाला जाऊन आलं तरी माणसावर परिणाम होतो. अण्णा हजारे यांच्या गावाला जाऊन आलं की आपल्या गावातलं आपण आदर्श गाव करावं अशी काही दिवस प्रेरणा राहते, पण त्या प्रेरणेत जगलं पाहिजे, त्या प्रभावात जगलं पाहिजे, तरच तसे आपण तसं प्रभावी कार्य कार्य करू शकतो, नाहीतर नाही होत आपल्या हातून काम. मग पंढरपूरला जाऊन आलं की काही दिवस माणसं देवाला पाणी घालायला जातात, देवाला नमस्कार करायला जातात आणि आणि भक्त व्हावं अशी त्यांना प्रेरणा मिळते आणि ते काही दिवस त्याच्यात राहतात. पण बाकीचे जर तसे असतील तर ते तशाच सहवासामध्ये तसे घडतात. वाल्याचा वाल्मिक होतो असं एक वाक्य आहे. वाल्याचा वाल्मिक होतो एक असं वाक्य आहे. तो संगतीचा परिणाम दाखवण्यासाठी दाखव सांगितलं जाते. मवालीचे माऊली झाले हाही एक संगतीचा परिणाम दर्शवणारे वाक्य आहे. तथागत गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाने हजारो व्यक्तींच्या जीवनावर परिणाम केलेला आहे आणि जगातले अनेक लोक त्यांचे अनुयायी बनलेले आहेत. विचार त्यांचे स्वीकारले आणि म्हणजेच अनुयायी बनणं आहे. तर संगतीचा उपयोग कसा करून घ्यायचा? संगत आपल्याला गोष्टीची मिळते, पण त्याचा आपण उपयोग करून घेतला तसा आपल्याला उपयोग होतो. उपयोग करून घ्यायचं नाही ठरवलं तर काहीच परिणाम होणार नाही. हा एक दगड आहे, काही भौतिक गोष्टी आहेत, हे भौतिक गोष्टीचं उदाहरण. दगडाचा उपयोग आपल्याला नारळ फोडण्यासाठी ही होतो, डोकं फोडून घेण्यासाठी होतो. आपण काय करायचं यावर बरंचसं आपल्यावर अवलंबून आहे. हे ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. मित्रो, ज्याला जीवनामध्ये उन्नतीच्या दिशेने जायचं असेल तर चांगल्या संगतीचा उपयोग केला पाहिजे. संत संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो, विषय सर्वता ना आवडो, अशा पद्धतीचं वचन संतांचं आहे. तर या चांगली संगत सदा घडावी ही प्रार्थना केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल मग वाईट संगतीचं, वाईट व्यक्तीचं काय करायचं? तर चुकीच्या मार्गाला लागलेल्या व्यक्तीचं काय करायचं, त्यांना कोणी सावरायचं? तर आपण समर्थ बनल्यानंतर शेळीला झुडपाने सावली दिली, झुडूप म्हणजे झुडूप असताना, छोटा असताना वृक्षाने सावली देण्याचा प्रयत्न करू नये. जेव्हा ती एखादं झाड आहे, वटवृक्ष आहे, वटवृक्षाचं झाड आहे, वडाचं झाड, तर समजा ते छोटूस आहे, त्यांना सावली देण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्या जर शेळ्या पशुपक्ष्यांना तर ते ते खाऊन टाकतील त्याला. जेव्हा ते मोठं झाल्यानंतर, म्हणजे तुमचं सामर्थ्य आल्यानंतर तुम्ही इतरांना बदलण्याचा प्रयत्न नक्की करा, त्यांना विधायक दिशा देण्याचा नक्की प्रयत्न करा. गाडी शिकायला शिकवायची तर गाडी आपल्याला चालवता आली पाहिजे ना तेवढं. हम्म तर स्वतःवर आत्मबळ असेल, कौशल्य असेल आणि आपण समर्थ झाल्यानंतर समर्थांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलंच पाहिजे. आणि चुकीचे माणसं आहेत म्हणून, अरे असे आहेत म्हणून त्यांना सोडून देण्याचं काम आपण करू नये, कारण त्यांनाही बदलण्याचं आपलं काम आहे. उजेडाने उजेडच द्यायचं नाही ठरवलं तर जगातला अंधार कोणी दूर करणार? म्हणून जगातला अंधार दूर करण्यासाठी ज्याच्याकडे सामर्थ्य आहे उजेड देण्याचं, विचार देण्याचं, या अर्थानं तो बोलतो आहे मी, तर ते दिलं पाहिजे आणि सातत्याने हे काम करत राहिलं पाहिजे. काही जण म्हणतात मी त्याला सांगून बघितलो, काय ऐकायच्या मनस्थिती दिसत नाही. मी झाडून बघितलो घर, परंतु घर काही स्वच्छ राहण्याच्या मनस्थितीत दिसत नाही असं म्हणता येते का? घर दररोज झाडावं लागतं, कपडे रोज धुवून घ्यावे लागतात, आंघोळ रोज करावी लागते, दात दररोज घासावे लागतात. तसं हे संस्काराची प्रक्रिया रोज करावी लागते. करत राहणं, करत राहणं, शेवटाच्या श्वासापर्यंत ह्या गोष्टी करत राहणं, एवढंच आपण करू शकतो. आपण ते केलं पाहिजे. त्याचे फळ नक्की काही प्रमाणात मिळतात, जितके मिळतील तितका आनंद आपण मानलं पाहिजे. गोष्ट या संदर्भात सांगून मी थांबणार आहे. परिणाम काही ना काही होत असतो, आपण होईल तेवढं केलं पाहिजे.
तर एका नदीच्या किनारी, नाही समुद्राच्या किनारी मासे तडफडताना दिसले. भरती आली होती आणि भरतीतून ओटीच्या सोबत ते गेले नाहीत समुद्रात, मासे काय अडकलेले होते, तडफडत होते. एक मुलगा, छोटा मुलगा आणि एक त्यांचे आजोबा त्या ठिकाणी त्यावेळी आले. तेव्हा तिथं आल्यानंतर ते मुलगा एक एक माशी घेऊ लागला, मासा घेऊ लागला आणि पाण्यात टाकायला लागला. त्या आजोबांनी विचारले, एवढे सगळे मासे आहेत, तू काय करणार आहेस? तर त्यांनी सांगितलं त्या मुलाने की ज्या ज्याला मी सोडत आहे त्याच्यावर परिणाम होत आहे. तसं तुम्हाला जितकं शक्य आहे तेवढं त्याच्यावर परिणाम करा आणि ज्याचा जीव वाचवा. जीव वाचवणं, जीवन वाचवणं यासाठी चांगल्या विचाराची पेरणी सातत्यानं करणं गरजेचं आहे. एक चिमणी वनाला आग लागलेली होती, तेव्हा आपल्या चोंचीत पाणी घे घेऊन जितकं शक्य आहे तेवढं आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा तिला हत्तीने विचारले, चिमणे चिमणे, थोडीशा एवढ्याशा चोंचीतल्या पाण्यानं थोडीशा वनाची आग विझणार आहे. तेव्हा ती चिमणी म्हणाली, मला माहीत नाही माझ्या चोंचीतल्या पाण्यानं किती आग विझेल, पण या आगीचा इतिहास, या वनाला लावलेल्या आगीचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल त्यामध्ये माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नसेल तर आग विझवणाऱ्यामध्ये असेल. म्हणून आयुष्यामध्ये चांगले विचार पेरण्याची प्रेरणा जशी घेणं गरजेचं आहे तसं कृतीची प्रेरणा आवश्यक आहे. म्हणून हत्तीने स्वतःच सोंडीतून पाणी घेऊन आग विजायचा प्रयत्न केला. हत्तीचा कळप होता खूप मोठा आणि मग ती आग विझली. अशी ती एक प्रेरणादायी गोष्ट आहे. तर यातून आपण एवढंच शिकायचं आहे की आपण चांगल्या गोष्टीसाठी आपलं योगदान, चांगल्या संगत निर्माण करण्याचं, चांगलं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत राहणं एवढाच आपला आपल्या हाती आहे. आपण ते करत राहावं आणि पण एवढं लक्षात ठेवावं, चांगल्या गोष्टीच्या सहवासातून चांगला परिणाम होतो आणि वाईटच लोक जे आहेत असं जो मी म्हणता त्यांच्याच्याही हृदय परिवर्तन करणं, विचार परिवर्तन करणं म्हणजेच समाजामधलं चांगलं संस्कारमय वातावरण तर वातावरण तयार करणं, विकासमय वातावरण तयार करणं ही गरजेचं आहे. नाही त्याला सोडून द्या, याला सोडून द्या, त्याला सोडून द्या, मग ते सोडून दिलेले कुठे जाणार आहेत? ते कुठेतरी विनाशच करणार आहेत. मग विनाश केला तर मग तुम्ही विकासाची प्रक्रिया कशी करणार आहात? म्हणून आपलं काम आहे या गोष्टीचं वळ सोडून देणं नाही तर सुधारणा करणं. धन्यवाद.